नागपूरमध्ये न्यायासाठी थरारक कॅन्डल मार्च, संविधान चौक घोषणांनी दणाणला. कबड्डी खेळातील एका निष्पाप मुलीवर झालेला अन्याय, अत्याचार आणि विश्वासघात अखेरीस तिच्या आत्महत्येचं कारण ठरला. या हृदय पिळवून टाकणाऱ्या घटनेच्या निषेधार्थ आणि न्यायाच्या मागणीसाठी आज आठ सप्टेंबर रोजी नागपूरच्या संविधान चौकात भव्य कॅन्डल मार्च काढण्यात आला. संध्याकाळी पाच वाजता सुरू झालेल्या या मार्चमध्ये हजारो नागपूरकरांनी एकत्र जमून आपल्या बहिणीच्या आत्महत्यास श्रद्धांजली वाहिली. विविध समाज घटक आणि महिला संघटना, विद्यार्थी, तरुणाई आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. विशेष म्हणजे महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री माननीय गुलाबराव गावंडे अकोला तसेच माननीय आमदार गिरीशजी व्यास साहेब यांनी स्वतः संविधान चौकावर हजेरी लावली. दोन्ही मान्यवरांच्या उपस्थितीमुळे नागरिकांमध्ये आत्मविश्वास आणि निर्धार अधिक दृढ झाल्याचं चित्र पाहायला मिळाले. यावेळी मंत्री गावंडे यांनी शासन स्तरावर या प्रकरणाचा पाठपुरावा करून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होईल असा निर्धार व्यक्त केला. त्यांनी उपस्थितांना आश्वासन दिले की न्याय मिळेपर्यंत ही लढाई चालू राहील. तर आमदार गिरीशजी व्यास साहेब यांनी आपल्या मनोगतात स्पष्ट केले की ही केवळ एका मुलीची लढाई नाही, तर प्रत्येक मुलीच्या सन्मानाची व सुरक्षिततेची लढाई आहे. समाजातील अन्यायाविरुद्ध आपण सर्वांनी एक दिलानं उभं राहिलं पाहिजे. मेणबत्त्या हातात, डोळ्यात अश्रू आणि हृदयात संताप घेऊन सर्वांनी संविधान चौकात ठिय्या दिला. न्याय मिळालाच पाहिजे, आरोपींना फाशी द्या, बहिणींचा आवाज आम्ही थांबू देणार नाही, अशा घोषणांनी वातावरण दणाणून गेले. अखेर संविधान चौकावर उमटलेले हजारो आवाज म्हणजे एक बहिणीच्या न्यायासाठी उठलेली एक हाक होती. नागपूरकरांनी दाखवलेली ही एकजूट उद्या आरोपींना शिक्षा आणि आपल्या बहिणींना न्याय मिळवून देण्याची खरी ताकद ठरेल, असा ठाम संदेश या कॅन्डल मार्चमधून देण्यात आला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद ठाकरे, बुटीबोरी.